नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे पोटली बटनची ब्लाऊज डिझाईन. असं आज आपण बघणार आहे पोटली बटन कसे बनवायचे ते आणि कसे डिझाईन करायचे ते. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचं जास्त वेळ नाही घेता छानशा व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया.
हे बघा, आपण पूर्ण उंची अधिक 1 इंच असं 13.5ची उंची आपण घेतलेली आहे. आपल्याला घडी घ्यायची आहे, म्हणजे 30 छाती आहे तर 7.5 अधिक 1.5 इंचाची घडी घ्यायची आहे. शोल्डर घेतला आपण 5 इंच, मोंडासुद्धा आपण 5 इंच घेऊन चौकोन तयार करून घ्यायचा आहे. 1.25 इंचावरती आपल्याला मागच्या मोंड्याचा आकार द्यायचा आहे, बघा ह्याप्रमाणे. त्याच्यानंतर आपल्याला घडी मोजून घ्यायची आहे 7.5 अधिक 1.5 इंच म्हणजे 9 इंचाची. नंतर आपण इथे एक मार्किंग करून घेऊ, म्हणजे तेवढी आपली घडी राहील. गळा उंची घ्यायची मागची 10 इंचाची, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची आहे आणि तो बॉक्स सुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. वरती आपण 2.25 इंचाची गळा रुंदी घेतलेली आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला द्यायचा आहे व्ही आकार. तर बघू शकता ह्याप्रमाणे आपल्याला व्ही आकार गळ्याला द्यायचा आहे. अगदी सोपा असा आकार आपण दिला आहे. तर बघा ह्याप्रमाणे आपण आकार दिला. आता घ्यायचं आहे कट करून, जसं आपण आखलंय तसंच आपण ते कट करून घ्यायचंय. अगदी व्यवस्थित आणि सावकाश असं कट करायचंय. बघा अगदी सुंदर असा आपला व्ही गळा तयार झालेला आहे कट करून. नंतर आता आपण पीस घ्यायचा आहे. पीस आपण सरळ बाजू ठेवून त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे. नंतर त्याला पिना लावून घ्यायच्या आहे. तुम्हाला जितक्या पिना लावता येईल तितक्या पिना तुम्ही लावून घ्यायच्या आहे, कारण आपण ह्या गळ्याला कॅनव्हास लावणार नाही. बिना कॅनव्हासच्या गळ्यासाठी आपल्याला पिना लावण्याची गरज असते. बघा आता 0.25 इंच जागा सोडून आपण ही शिलाई मारून घेतली आणि जो मधला जो कपडा उरलेला आहे, निघाला आहे, तो कट करून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित असं कट करायचं आहे, अस्तरच्या बरोबरीनं ते कट करून घ्यायचं आहे आणि त्याला द्यायचे नॉचेस. शिलाईला धक्का लागला नाही पाहिजे इतकी काळजी आपण घ्यायची आहे. आणि हे सगळीकडनं नॉचेस देऊन द्यायचे, म्हणजे काय होईल, अस्तर पलटी मारायला सोपं जाईल. पिना काढून घ्यायच्या आणि अस्तरला अशी पलटी मारायची आहे. त्याच्यानंतर असं वरतून पकडून आपल्याला त्याच्यावरती दाबटीप द्यायची. अगदी व्यवस्थित अस्तर आणि पीस पकडून दाबटीप देऊन आपण आतल्या बाजूने सुद्धा अस्तर जॉईंट करून घेतलं. त्याच्यानंतर उरलेला एक्स्ट्राचा कपडा घ्यायचा आहे कट करून आणि आपल्याला घ्यायचे आता दोन्ही टक्स मारून. बघा आपण टक्सचे पॉईंट टाकले, खाली अर्धा इंच वरती 4.5 इंच असा आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे.
दोन्ही टक्स आपण एकसारखेच मारायचे. नंतर आता आपल्याला कमरेला पट्टी लावून घ्यायची. साधारण 1.5 इंच रुंदीची आपण पट्टी काढली आणि ती छोटी असल्यामुळे तिला आपण जॉईंट देतोय. जॉईंट दिल्यावर तिथे आपल्याला दाबटीप द्यायची आहे, म्हणजे पट्टीला व्यवस्थित फिनिशिंग येते आणि कुठे जॉईंट दिला ते समजून येत नाही. तर बघा, एक बाजूने पट्टीला असं फोल्ड करून घ्यायचं आहे अगदी व्यवस्थित आणि नंतर ती आपल्याला अशी जॉईंट करायची. याप्रमाणे जॉईंट करायची. जॉईंट करता करता दोन्ही टक्सच्या मध्ये आपल्याला एक प्लेट त्याला टाकायची आहे, म्हणजे काय होईल, आपला पाठीचा जो भाग आहे तो वरती तरंगत नाही आणि फिनिशिंगला छान बसतो. बघा, अगदी व्यवस्थित असं आपण त्याच्यावरती दाबटीप द्यायची आहे आणि तीच पट्टी आपल्याला पुन्हा अशी फोल्ड करून एक शिलाई आपल्याला मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर आपला हा पाठीचा भाग पूर्णपणे तयार झालेला आहे. आता आपल्याला ज्या कपड्याचे पोटली बटन बनवायचे त्या कपड्याचे असे तुकडे घ्यायचे छोटे छोटे आणि एकसारखे आपल्याला ते मणी घ्यायचे, म्हणजे काय थर्माकॉलचे बॉल जे आपल्याला दुकानामध्ये मिळतात पाकिट, त्याच्यातनं आपण एकसारखे ते काढून घ्यायचे आणि त्याला असं बघा कपड्यामध्ये ठेवून आणि मॅचिंग दोऱ्याने असं गुंडाळून घ्यायचे. अगदी व्यवस्थित पकडायचं आहे आणि व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे. जो जास्तीचा जो कपडा आहे तो घ्यायचा कट करून. ह्याचप्रमाणे आपण दुसरे पण बटन बनवून घेऊ. अगदी सोपी अशी पद्धत आहे आपली, त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे काय होईल तुम्हाला रोज असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. बघा, हे बटनसुद्धा आपण त्याचप्रमाणे केलं आहे. दोऱ्याने अगदी पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल ते सुटणार नाही. अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितलंय मी पोटली बटन कसे बनवायचे ते. हे बघा, आपण भरपूर सारे बटन बनवून घेतलेत. आता ते आपल्याला पूर्ण गळ्याला लावून घ्यायचे. तर ह्याप्रमाणे आपल्याला व्यवस्थित असं सुई खाली पकडून आणि लावायचं आहे. ते लावताना सुई खाली बोट जाणार नाही याचीही तितकीच काळजी आपण घ्यायची. अगदी व्यवस्थित आणि सावकाश लावायचं आहे, कारण त्याच्यावरनं सुई निसटत असते, म्हणून आपला हात व्यवस्थित पकडायचा आहे. बघा, ह्याप्रमाणे पूर्ण गळ्याला आपण ते बटन लावून घेऊया. बघा, आपले बटन लावून होत आले. अगदी सुंदर असा आपला गळा तयार झालाय.
हे बघा, अगदी सुंदर असा आपण गळा तयार केलेला आहे आणि सोप्या पद्धतीमध्ये सुद्धा सांगितलंय मी तुम्हाला पोटली बटन कसे बनवायचे ते, कसे लावायचे ते हेही सांगितलंय. बघा, आता सुंदर अशी आपण लेस घ्यायची आहे. तुम्ही कोणतीही लेस वापरू शकता. मी इथे गोल्डन लेस वापरलेली आहे. हे आपल्याला बरोबर गळ्याच्या कडेला ही लेस लावायची. अगदी व्यवस्थित आणि सावकाश असा कपडा फिरवत फिरवत आपल्याला ती लेस पूर्ण करायची आहे. मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून द्या आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे काय होईल, तुम्हाला रोजच्या रोज नोटिफिकेशन येईल. बघा, आपली लेस लावून झाली आणि लेस आणि गळा अगदी सुंदर असा आपला दिसतोय. आणि असं ब्लाऊज शिवल्यानंतर हे अगदी कोणालाही आवडेल असं हे ब्लाऊज झालंय. आणि ही डिझाईन शिवल्यानंतर मला तर 4-5 कस्टमरांनी एकच डिझाईन बनवायला लावली, इतकी सुंदर ही डिझाईन झालेली आहे. बघा, आपण लटकनला सुद्धा ते बटन लावतोय. बघा, अगदी सुंदर असे आपण लटकन पण बनवलेत. वरतून खाली 2.5 इंच असं मोजून घ्यायचंय आणि तिथे आपल्याला द्यायचे नॉड लावून. मोजून घेतल्यामुळे काय होतं, नॉडवरती खाली होत नाही आणि व्यवस्थित लागतात. बघा, ह्याप्रमाणे इकडचे नॉड आपण लावून घेऊया आणि आता आपण नॉड बांधून बघूया आपला गळा कसा झाला ते. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आणि इतकी सुंदर अशी आपली ब्लाऊज डिझाईन अगदी कमी वेळात सुंदर अशी तयार झाली मैत्रिणींनो. तर डिझाईन कशी वाटली तेही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. बघा, आपला ब्लाऊज झाला तयार.
कसं वाटलं आपला आजचा व्हिडिओ? अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितलं आहे पोटली बटन कसे बनवायचे ते आणि डिझाईन कशी करायची ते. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक करायचं आहे, त्याचबरोबर सबस्क्राईब करा, शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग असं पुन्हा एकदा भेटू आपण छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.